नमस्कार सगळ्यांना, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदीच मनापासून सगळ्याचे खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही किचनशी रिलेटेड किचन टिप्स बघणार आहोत. तर ज्या काही वर्किंग काम करणाऱ्या महिला आहेत त्यांच्यासाठी उपयुक्त असा आजचा हा व्हिडिओ आहे. स्वयंपाक करताना एखादा पदार्थ करणं म्हणजे त्यात सोलणं, कापणं, वाटणं अशी अनेक कामं असतात. कदाचित याच कारणामुळे वर्किंग वुमन आणि किचन यांचं नातं जुळत नाही. अनेकदा आवड असूनही नोकरी करणाऱ्या महिलांना किचनमध्ये आपल्या आवडीची डिश बनवणं हे थकवणारं काम वाटतं. खास करून दिवसभर काम करून घरी आल्यानंतर अनेकदा वर्किंग वुमन किचनमध्ये जाण्याचा कंटाळा येतो. तसंच रोज समोर उभा राहणारा प्रश्न असतोच की आज काय बनवायचं. त्यामुळे वर्किंग वुमनचं हळूहळू किचनशी नातं तुटू लागतं. तर तुम्हीही वर्किंग वुमन आहात आणि अशा समस्येचा रोज सामना करावा लागत असेल तर तुम्हाला पुढील टिप्स उपयोगी पडू शकतात, ज्यामुळे पुन्हा एकदा तुमचं किचनशी नातं जुळेल. वर्किंग वुमनसाठी काही खास किचन टिप्स. चला तर मग आता सुरुवात करूया. कोणत्या किचन टिप्स आहेत ते तुम्ही बघा. नंबर 1 आहे मेनू प्लॅनिंग. आठवड्याभराचं आपण काय बनवायचं, ज्या डिशेस येत्या आठवड्यात बनवायच्या असतील त्यांचं प्लॅनिंग विकेंडलाच करून घ्यावं. मग त्यासाठी लागणाऱ्या सामानाची लिस्ट बनवून घ्या. विकेंड्सला ग्रॉसरी शॉपिंग करताना हे सर्व सामान खरेदी करा. त्यामुळे तुमच्या डोक्यात आठवड्याभराचा मेनू राहील आणि तुमच्याकडे आवश्यक सामानही घरातच उपलब्ध असेल. त्यामुळे वेळही वाचेल. विकेंडला 2-3 तासासाठी केलेल्या प्लॅनिंगने तुम्हाला आठवडाभर मेनूबाबतही निवांतपणा अनुभवता येईल. दुसरी टीप आहे कापणं आणि सोलणं. सकाळी ऑफिसला जायच्या गडबडीत सर्वात जास्त वेळ लागतो तो भाज्या कापण्यात आणि सोलण्यात. विकेंडला तुम्ही ही कामही करून ठेवू शकता, जसं मटर सोलून एअरटाईट डब्यात ठेवणं, तसंच कोथिंबीर आणि पुदिना मोकळा वेळ मिळाल्यावर निवडून फ्रीजमध्ये स्टोअर करणं. विकेंडला आदल्या दिवशी भाजी चिरून ठेवल्यासही काम सोपं होईल. त्यानंतरची टीप आहे तिसरी, सोनेरी कांदा. आपल्या प्रत्येक इंडियन डिशमध्ये जास्त करून कांद्याचा वापर केला जातो. त्यामुळे कांदा परतायला वेळ लागतो. जर तुम्ही कांदा आधीच परतून किंवा भाजून एअरटाईट डब्यात फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. याचा वापर तुम्ही कोणत्याही रेसिपीमध्ये करू शकता. नंबर 4, प्युरी आणि सॉस. जास्त करून रेसिपीजसाठी आपल्याकडे कांदा, आलं लसूण, टोमॅटो प्युरी आणि सॉसची गरज लागते. प्रत्येक वेळी प्युरी बनवायला वेळ लागतो. त्यामुळे रिकाम्या वेळेत किंवा सुट्टीच्या दिवशी कांदा, टोमॅटो, आलं लसूण याची प्युरी बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा गरज लागेल तेव्हा वापरू शकता. जर तुम्हाला वेळ मिळत नसल्यास आजकाल बाजारात बऱ्याच ब्रँड्सच्या रेडीमेड प्युरीज मिळतात.
त्याही तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. सकाळी सकाळी अचानक एखादा नवीन पदार्थ बनवायचा असल्यास तुम्ही कमी वेळात तयार करू देखील शकता. नंबर 5वी टिप्स आहे कधी कधी कडधान्यसुद्धा. आजकाल भिजवलेली कडधान्य बाजारात सहज उपलब्ध असतात, पण घरच्या घरी कडधान्य भिजवणं 2 मिनिटाचं काम आहे. तुम्ही तुमच्या आवडीने मूग, छोले, चणे इत्यादी मोड आणून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. जेव्हा तुमच्याकडे कमी वेळ असेल आणि भूक लागली असेल तेव्हा तुम्ही कडधान्याचं हेल्दी स्नॅक्स बनवून खाऊ शकता. त्यामुळे वेळही वाचेल आणि हेल्थ आणि टेस्ट याचं चांगलं कॉम्बिनेशनही मिळेल. नंबर 6, पोळ्या बनवणं होईल सोपं. ते कसं काय ते बघू. कणिक मळणं हे अनेकदा महिलांना कंटाळवाणं वाटतं, त्यामुळे तुम्ही सकाळी उठल्यावर कणिक भिजवण्याऐवजी रात्रीच जास्त कणिक भिजवून सकाळी त्याच्या पोळ्या बनवू शकता. त्यामुळे वेळही वाचेल आणि पोळ्याही पटापट होतील. पण लक्षात ठेवा, पोळ्या बनवायच्या निदान अर्धा ते 1 तास आधी ती कणिक बाहेर काढून ठेवा, म्हणजे पोळ्या कडक होणार नाहीत. नंबर 7 टिप्स आहे चटण्या आणि लोणची. किचनमध्ये हमखास तोंडी लावण्यासाठी मिळणारा पदार्थ म्हणजे चटणी आणि लोणची. या दोन्हीचा वापर करून तुम्ही साईड डिश म्हणून करू शकता. मुलाच्या टिफिनमध्ये कधी पराठ्यासोबत लोणचं किंवा लोणचं पोळी असंही बदल म्हणून देऊ शकता. तसंच जॅमचंही ऑप्शन चांगलं आहे. नंबर 8 आहे साऊथ इंडियन पदार्थ. जर तुम्हाला आणि घरच्यांना साऊथ इंडियन पदार्थांची आवड असेल तर तुम्ही इडली डोस्याचं पीठ बनवून ठेवू शकता. सकाळी नाश्त्यासाठी किंवा टिफिनमध्ये चेंज हवा असल्यास तुम्ही काही वेळातच डोसा, इडली किंवा उत्तप्पासारखं टेस्टी ऑप्शन तुम्हाला मिळेल. आजकाल दुकानातही इडली डोसा पीठ आरामात मिळतं, तेही तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवू शकता. 9 नंबरची टीप आहे अत्यंत उपयोगी ब्रेड. वर्किंग वुमन्सना अत्यंत उपयोगी पडणारी गोष्ट म्हणजे ब्रेड. तुमच्यासाठी झटपट काही बनवायचं असल्यास ब्रेडसारखी गोष्ट नाही. कमी वेळात तुम्ही सँडविच, ब्रेड ऑमलेट किंवा ब्रेड टोस्ट बनवून झटपट स्नॅक्स बनवू शकता. अचानक आलेल्या पाहुण्यासाठी एखादी डिश बनवायची असल्यास किंवा करायची असल्यास ब्रेडचा उपयोग होतोच. नंबर 10, नॉनव्हेजसाठी. नॉनव्हेज आवडत असल्यास तुम्ही अचानक एखादा पदार्थ करायचा ठरल्यावर धावपळ टाळण्याऐवजी प्री प्लॅनिंग करू शकता. फ्रीजमध्ये अंडी, मासे, काही प्रमाणात मीठ स्टोअर करून ठेवा. वेळ वाचवण्यासाठी सुट्टीच्या दिवशी एखादा फ्रीज साफ करून तुम्ही या गोष्टी स्टोअर करू शकता किंवा शक्य असल्यास मॅरिनेट करून ठेवा. हे पदार्थ तुम्ही 2 ते 3 दिवसाच्या काळात वापरू शकता. तर अशा प्रकारे वर्किंग वुमनने किचनमध्ये आपली तयारी करून ठेवली तर वेळेवर धावपळ होणार नाही आणि आपल्याला कंटाळवाणंसुद्धा वाटणार नाही आणि किचनमध्ये जाणं कंटाळवाणं वाटणार नाही आणि आपण काही वेळेतच झटकीपट असा नवीनसुद्धा पदार्थ तयार करू शकतो आणि न कंटाळता न थकता आपण आपल्या किचनची बरीच अशी कामे संपवू शकतो.